आहे. विद्यार्थ्यांना, तरुणांना, युवकांना खरं तर माती आणि पाणी याचं महत्त्व खऱ्या अर्थानं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीचे एक चौफेर काम आम्ही आता करणार आहोत. मग छोट्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेणार आहोत, निबंध स्पर्धा घेणार आहोत, चित्रकला स्पर्धा घेणार आहोत. खरं तर श्रमदानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामंसुद्धा होणार आहेत आणि याच्यासोबत विभागाची जी कामं आहे ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वजण जाणता की आता गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार म्हणजे अनेक असे स्ट्रक्चर आहे महाराष्ट्रामध्ये जे मोठे डॅम आहेत, छोटे डॅम आहेत, परंतु गाळाने भरलेले आहेत. याचा गाळ जर आपण काढला आणि तो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टाकला आणि त्याचा शेतकऱ्यांना सुद्धा सोबत घेतलं, वेगवेगळ्या एन जी ओ ज्या राज्यामध्ये काम करतात या दृष्टीनं त्यांना सपोर्ट केला आणि शासनाच्या सपोर्टनी त्यांना थोडी सपोर्टची भूमिका ठेवून हा एक कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासोबतच आता पाणलोट यात्रा म्हणून आमची यात्रा जानेवारीमध्ये सुरू होणार आहे. ही यात्रा ऐंशी ते नव्वद दिवस राज्यामध्ये फिरणार आहे. जवळपास सोळाशे पाणलोट क्षेत्राची गावं आमची आहेत. या सोळाशे गावं पूर्ण महाराष्ट्रातल्या याला विभागवाईज आम्ही वा वाटून दिलेले आहे. वेगवेगळे रथ आम्ही काढणार आहोत आणि सन्माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांची तारीख घेऊन राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रात कुठेतरी एक मोठा कार्यक्रम घेऊन या सर्व एन जी ओ संस्था, पाणलोट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना बोलून तिथून या रथयात्रेला सुरुवात करण्याचा प्रयत्न राहणार आहे. असे तीन रथ आमचे फिरणार आहेत आणि हे रथ कंटिन्यू चार महिने, ऐंशी दिवस, नव्वद दिवस तसं नियोजन आमचं चालू आहे. दोन चार दिवसात त्याचं पूर्ण फायनल प्रोग्राम आम्ही जाहीर करणार आहोत. आणि या पा पाणलोट यात्रेच्या माध्यमातून संवाद, मग याच्यामध्ये प्रत्यक्ष अण्णाजी हजारे साहेब हे सहभागी होतील, आमिर खानजी सहभागी होतील, नाना पाटेकर होतील, ममता अनासपुरे होतील, अजून वेगवेगळ्या एन जी ओचे पोपटरावजी पवार आहेत. हे सर्व असे पाणलोट आणि क्षेत्रामध्ये काम करणारे, जलसंधारणमध्ये काम करणारे या सर्वांना घेऊन आम्ही काम करणार आहोत. यासोबतच मागे थोडे दिवस माझ्याकडे जबाबदारी होती तेव्हा आम्ही पाहिलं की भरपूर वाव या खात्यामध्ये आहे. जसं उदाहरणार्थ आपले छोटे तलाव म्हणजे मोठे स्ट्रक्चर हे जलसंपदा विभागाकडे आहे. पहिले या विभागाला मायनर इरिगेशनच म्हणत होतं, लघु पाटबंधारे. आता याचं नाव मृद व जलसंधारण केलं गेलं. परंतु आजही छोटे छोटे जे तलाव आहे सहाशे हेक्टरच्या आतमधले, हे आमच्या खात्याच्या मालकीचे आहे.
आणि आमच्याकडं थोडंसं मॅन पॉवर कमी होतं, म्हणून आता आम्ही मी मागे मंत्री असताना भरती सहाशे नव्वद जागा आम्ही जेईच्या काढल्या, भरती घेतली. मला भरतीमध्ये थोडंसं गडबड झाली होती तर परत भरती घेतली. आता त्याचा रिझल्ट मी लावणार आहे आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात या सर्व नियुक्त्या आम्ही करून टाकणार आहे. सहाशे नव्वद जागा भरणार आहे. अजून तीन हजार नवीन जागा भरायचा प्रस्ताव आमच्याकडे आहे, तर तो प्रस्ताव सुद्धा आम्ही कॅबिनेट समोर घेऊन हे प्रस्ताव मान्य करून घेणार आहे. म्हणजे तीन हजार भरती आणि आता हे सहाशे नव्वद भरती, या भरत्या सुद्धा घेणार आहोत. परंतु आता मॅन पॉवर शेवटी आमच्याजवळ कमी आहे, म्हणून आमचे धरणाला अनेक वेळा कॅनल्स आहे, छोटे धरणं आहेत, यांचं शेवटच्या टोकापर्यंत पाणी जाण्यासाठी या सर्व कॅनलचं पाईपलाईनचं कॅनल करायचं, पीडीएन कॅनल करायचं. म्हणजे मॅनपॉवर नसण्यामुळे मला आता दुसरा पर्यायच नाही आमच्याजवळ, म्हणून पाईपलाईनचा म्हणजे मुख्य कालवा आहे तो पूर्ण त्या कालव्यामध्ये पाईप टाकायचा आणि शेवटच्या टोकापर्यंत तो न्यायचा आणि जे जे शेतकरी लाभ क्षेत्रात येतात त्यांना वॉलच्या माध्यमातून पाणी द्यायचा. हा एक कार्यक्रम मी आता राबवण्याचा ठरवलेला आहे. विभागाला अशा सर्व स्ट्रक्चरचं हिस्ट्री चर्चा होती की बा कोणाचं मंत्रिमंडळामध्ये नाव लागेल न लागेल, अमकं तमकं, आणि शेवटी मला म्हणून देवेंद्रजींच्याच मंत्रिमंडळामध्ये काम केलं होतं. मधल्या काळामध्ये तुम्हाला कुटुंबातला सदस्य समजतात आणि मी सुद्धा त्यांना माझ्या कुटुंबातला सदस्य समजतो, आणि म्हणून सातत्यानं चर्चा जरी काही असल्या तरी परत मतदान रूपी जलसंधारण विभाग हे अतिशय म्हणजे महत्वाचा विभाग आहे. उठाव केला आणि ते काही महाराष्ट्रामध्ये घडलं त्याची माहिती आपल्या सर्वांना आहे. मग महायुतीचं सरकार म्हणजे तेव्हा युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं पाहिजे ही भूमिका घेऊन आता तेव्हा मी वनमंत्री म्हणून थोडे दिवस काम केलं. त्यानंतर कोरोना आणि अशा अनेक गोष्टी होत्या, त्याच्यात काम करत असताना वैयक्तिक टीका आरोप माझ्यावर झाले, त्याच्यामुळे मी त्याची लिस्ट होते आणि एक तर मी त्यांच्याकडे जाणार आहे किंवा ते कुठेतरी मला बोलावून चर्चा करणार आहे. ते सुद्धा पूर्ण सहकार्य शिंदे साहेबांनी जबाबदारी दिली आणि अन्न औषध प्रशासन मंत्री म्हणून मी काम केलं. नंतर परत खातं माझं बदलवलं, जल सुद्धा झाला. मधल्या काळात मग हे काम ब्रेक झालं होतं. आघाडी सरकार आल्यामुळे जलयुक्त शिवारमध्ये आरोप प्रत्यारोप अशा गोष्टी झाल्या. परत शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, समन्वय साधून या ठिकाणी काम आम्हाला करायचं आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा प्रयत्न चालू केलेला आहे. कारण हे जर पाणी बऱ्याच वेळेस कॅनल फुटतो, लिकेज होतात, पाणी वाया जातो, नाल्यात जातो. म्हणून पाण्याचा पुरेपूर वापर जर करायचा आहे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत, तर पी डी एनच्या माध्यमातून चांगला या ठिकाणी प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर हा एक खऱ्या अर्थानं माझा प्रयत्न राहणार आहे. येणाऱ्या शंभर दिवसामध्ये टेंडर काढून याचं प्रत्यक्ष काम सुरू करायचं आणि याच्यासाठी मग विदर्भातले जिल्हे, वाशिम असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, काही पूर्व विदर्भाचे घेऊ, ते जिल्हे आम्ही करणार आहोत. यासोबत ब्रिटिश कालाच्या अगोदरपासून आमच्या विभागाकडे छोटे मामा तलाव, गाव तलाव हे मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या भागात तर फार जिथं शिंगाडे होतात, आता झरी या भागात आहे, परंतु पूर्व विदर्भात हे मोठ्या प्रमाणात मामा तलाव स्ट्रक्चर आहे. परंतु आता याचं नॅचरल तेव्हा बनवलेलं तुम्ही जर पाहिलं असेल भंडारा गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये त्या भागात तर एक तेव्हाची टेक्निक अतिशय सुंदर, त्याच्यातून लोक शेतात धान पीक घेतात, पिकाला पाणी वापरतात, शिंगाडे घेतात. म्हणून हे मामा तलावाची सुद्धा रिपेअर करण्याचं एक मोठा अजेंडा आम्ही घेणार आहे. जवळपास माझ्या माहितीनुसार हे दोन हजाराच्या वर मामा तलाव आहे. एक एक गावात पाच पाच सहा सहा आहे. अशा या सर्व मामा तलाव, कोणी मामा तलाव म्हणतो तर गाव तलाव म्हणतात, तर या सर्व तलावाची सुद्धा दुरुस्ती करण्याचं या ठिकाणी प्रयत्न माझा राहणार आहे विभागाच्या माध्यमातून. आणि मग जलयुक्त शिवार टप्पा दोनच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं गावागावात झाली पाहिजेत, पाणलोट समित्या झाल्या पाहिजेत, गावातल्या लोकांचा सहभागसुद्धा याच्यात मिळाला पाहिजे. आणि याच्यासोबत वेगवेगळ्या एन जी ओस असतील, समाजातले वेगवेगळ्या घटकातले लोक असतील. जसं मधल्या काळात मला आठवते जेव्हा मी वनमंत्री होतो तेव्हा सहज प्रयास संस्था आपली यवतमाळचीच आहे, डॉक्टर कावलकर. कारण शेवटी मी राज्यात जरी काम करत असलो तरी तुमच्याशी वेगळं आपुलकीचं नातं माझं आहे यवतमाळच्या सर्व पत्रकारांशी, आणि म्हणून आपण सुद्धा अजून काय अधिकचं चांगलं काम मला करता येईल या सर्व भरपूर भूजल जलसंधारण म्हणजे फक्त बंधारे बांधणं, धरणं करणं एवढंच आमचं काम नाही, तर आदर्श गाव निर्माण करणं, बचत गट निर्माण करणं, त्याच्यानंतर पडीत जमीनवर पडीत जमीन विकास करण्यासाठी वेगवेगळा कार्यक्रम राबवणं, अशा अनेक म्हणजे जवळपास पन्नासच्या वर वेगवेगळ्या हेडवर आमचं भूजल जलसंधारण खात्यात काम आहे. आणि भरपूर निधीसुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी याला मिळतो आहे. आतापर्यंत मागच्या काळामध्ये मी जेव्हा एक वर्ष या खात्याचं काम केलं तर पाच सहा हजार कोटी रुपयाचे तर काम आम्ही केले त्या याच्यात. आता सुद्धा शिवराज सिंग चौहान साहेब अतिशय पॉझिटिव्ह आहे. नदीजोड प्रकल्प असेल किंवा वेगवेगळ्या अशा नाला खोलीकरण असेल, नाला पुनर्जीवित करण्याचं काम असेल, तर हे सर्व आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि म्हणून आपल्याशी चर्चा करायसाठी आज आपल्याला बोलावलं. धन्यवाद.
संजू भाऊ.
एक तर आदर्श आचारसंहिता असल्यामुळे बऱ्याच गो याच्यात सर्व काम थांबलं होतं आणि मधल्या काळात मला असं वाटतं बाराशे कोटी रुपये जे काही आमच्या जलसंधारण विभागामध्ये अशा भूसंपादन आणि नवीन कामासाठी वित्त विभागाने आम्हाला दिले होते, त्यापैकी बऱ्याच लोकांचं आचारसंहिता लागायच्या अगोदर पेमेंट्स केलेले आहे. पण भूसंपादनाबाबत काही स्पेसिफिक आता तुम्ही मला म्हटलं याची माहिती मी घेतो, पण लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्याला जमिनीचा मोबदला आम्ही देऊ, त्याच्यानंतरच काम करू. प्राथमिकता आमचा केंद्रबिंदू हा शेतकरी आहे माझ्या दृष्टीने, काम हे नंतर, परंतु ज्या शेतकऱ्याची जमीन नवीन धरण होण्यासाठी आम्ही घेत असू तर मृद संधारण विभाग याच्यानंतर त्या शेतकऱ्याला जमिनीचा मोबदला अगोदर देईल आणि नंतर काम सुरू करेल.